आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
टाकून गाडी चालवत होता आणि एवढी संपत्ती कुठून आली आपल्याकडे?
गिरीश महाजन जे काही प्रश्न विचारतात त्याची माहिती त्यांना नसते. एक तर मुळामध्ये रॉकेट टाकून चालवण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही, कारण माझे काही वडील शिक्षक नव्हते किंवा पेन्शनवर मी जगत नव्हतो. मी मुळामध्ये एकोणीसशे चौसष्टला आमचे पाचीचे पाची भाऊ संभाजीनगरला शिकायला होतो. सत्तर साली मी मुंबईला ग्रॅज्युएशनसाठी शिकायला गेलो. त्याच्यानंतर मी नागपूर विद्यापीठामध्ये डिग्री घेतली, डिग्री घेण्यासाठी गेलो. मग त्या चौसष्ट साली आमची क्षमता एवढी होती पाच मुलांना शिकवण्याची माझ्या वडिलांची, तर मला रॉकेल टाकायची काय गरज होती? त्यावेळेस ह्याच्या वडिलांना साठ सत्तर हजार रुपये महिना महिन्याचा पगार असेल चौसष्ट साली, म्हणजे जवळजवळ छत्तीस आणि पंचवीस एकावन्न वी बावन्न वर्षापूर्वीची गोष्ट आहे, एकसष्ट वर्षापूर्वीची. तेव्हा आम्ही शिकायला होतो. याच्यावरून तर आमची परिस्थिती तर तुमच्या लक्षात येतो की रॉकेलमध्ये टाकायचे गडे नव्हते. मी एस डी गाडी जोशी कंपनी म्हणून जळगावला होते त्यांच्याकडनं त्या काळात ज्यावेळेस सोनं एकशे ऐंशी रुपयाचं बारा ग्रॅम मिळत होतं, त्या काळात साठ हजार सात हजार आठशेला नवी कोरी एस डी मिळाली होती. त्यावेळेस ती सर्वात महागडी गाडी म्हणून ओळखली जात. ज्या माणसाजवळ एवढी महागडी गाडी घेऊन यायची त्याचं पेट्रोल टाकण्याची क्षमता नसेल असं मला वाटतं. काहीतरी टिंगलटवाडी करण्याच्या दृष्टीनं तर बोलायचं. उलट माझा प्रश्न असा आहे की जे आहे ठीक आहे, जो आहे नाथाभाऊ तसा आहे. माझ्या प्रॉपर्टीची चौकशी आतापर्यंत पाच वेळा झालेली आहे. दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, आपल्या एक हा दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, दोन वेळा अँटी करप्शन एक पुण्याचं आणि दुसरं नाशिकचं ह्यांनी केली, आणि एक वेळ ईडीने केली. सगळं दप्तर चेक केलं, सगळं घर चेक केलं, सगळे गोठे चेक केलं, काय मिळालं? आत्ता माझी एक विनंती आहे की माझे पाच वेळा चौकशी झाली तर गिरीश महाजनाने कबूल करू की माझी ओपन चौकशी करा, ज्याला सांगायचं ज्याला द्यायचं ते द्या. मी माझ्या हक्क मेहनतीनं कष्टानं पैसे कमवले, तुम्ही कसे बोगस पैसे कमवले याचे उदाहरणं मी अनेक देऊ शकेल. बी एच आरच्या प्रॉपर्ट्या कशा कमी दरामध्ये घेतल्या, कुणाकुणाच्या नावावर घेतल्या ह्याची पण माहिती माझ्याकडे पूर्णपणे आहे. आत्ता अगदी शहापूरला, शहापूरची तर ताजी घटना आहे. शहापूरला एक छोट्या धरणाचं काम होतं ज्याचं भूमिपूजन मी नव्याण्णवला केलं होतं. त्यावेळेस माहिती होतं की इथं धरण होत आहे, म्हणून त्या धरणा क्षेत्रामध्ये गिरीश महाजनांनी त्यानंतरच्या कालखंडामध्ये दोन हेक्टर जमीन विकत घेतली एका सोनार नावाच्या माणसाकडनं. ते दोन हेक्टर हेक्टर जमीन विकत घेऊन त्याच्यावर आंबे लिंबू वगैरे लावल्याचं दाखवलं. प्रत्यक्ष इतके आंबे लिंबू त्याच्यामध्ये लागतात की लागतात हा संशोधनाचा विषय आहे, पण ते दाखवलं आणि त्या जमिनीचे मग पाचपट रक्कम म्हणजे त्या ठिकाणी पहिल्यांदा साडेपाच कोटी, नंतर साडेनऊ कोटी, अपिलामध्ये पंधरा साडे चौदा कोटी हे त्याच्यामधून घेतले. मग आता एवढी महागडी दोन हेक्टर जमिनीची किंमत साडे चौदा रुपयेपर्यंत कोटीपर्यंत त्यांची जाऊ शकते. आणि दुसऱ्याची जमीन घ्यायची, त्याच्यामधून आपण मंत्री आहोत किंवा आमदार आहोत त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून असे पैसे काढायचे, असे कितीतरी उद्योग दाखवता येईल. जामनेर शहरामधल्या ज्या प्रॉपर्टी असेल बी एच आरच्या वगैरे, अगदी गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी विकत घेतल्या त्या जमिनी गिरीश महाजनांच्या किंवा त्यांच्या मिसेसच्या नावावर आहेत असं सांगण्यात आलं. बरेचसे व्यवहार आहे, सूतगिरण्या त्यांच्या खालची जमिनी, ज्या ठिकाणी साखर कारखाना आहे तो साखर कारखाना बुडाला, त्याच्या खाली कुणाच्या जमिनी घेतलेल्या आहे, कोणी घेतल्या. आपल्या ठिकाणी कॉटनच्या संदर्भामध्ये तो कोणता कॉटनचा उद्योग आणणार होते, टेक्स्टाईल पार्क, त्यासाठी संभावित जमिनी पुणे कार्यकर्त्यांना घेऊन ठेवलेल्या आहे.
ठीक.
यांच्यामधून असे पैसे उभे करायचे, प्रॉपर्टी उभ्या करायच्या, जम मा मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठे बंगले घ्यायचे. राज्यपालांच्या राज्यपाल भवनाच्या शेजारी यांचा बंगला आहे, म्हणजे फ्लॅट मोठा, कुठून आले हे? एक वेळ माझी चौकशी झाली, पाच वेळा तुमच्या सूचनेनुसार तुम्हीच करायला लावले. आता माझ्या सूचनेनुसार एक वेळ जर चौकशी करा, पण तुमचे काय पुरावे असते ते मी द्यायला तयार आहे की कसे आले कसे आले. पेन्शनर माणसाकडून एवढ्या मोठ्या कोट्यावधी रकमेची अपेक्षा कशी आली? कोणत्या असा काय व्यवसाय आहे गिरीश महाजनांचा? माझ्यासारखं तर नाही की शेतीमधून मला काय मिळतील, काय काय व्यवसाय. परंतु अशाच मार्गानं पैसे कमवायचे उद्योग आहे, दुसऱ्याला सांगायचं हे बरोबर नाही आहे. उलट माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोढा आहे, ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली, पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली. मग पंधरा दिवस का लागले? घटना घडली ती तारीख आणि ज्या वेळेस रजिस्टर झालं साकीनाके पोलीस स्टेशनला ते.
ठळक बातमी, विचार नवीन.